नमस्कार शेतकरी मित्रांनो, बालाजी जाधव. काय म्हणते तुमची तब्येत आणि तब्येतीची काळजी घ्या. शेतकरी मित्रांनो, जांब हे फळ आपल्या सर्वांना खायला आवडतं, परंतु जांबाची शेती आपल्याला कोणालाही करायला आवडत नाही. परंतु आपल्यापैकी काही शेतकरी जांबाची शेती करत असतील आणि काही शेतकरी जांबाची शेती करू इच्छित असतील, त्या दोघांसाठी हा व्हिडिओ फायदेशीर राहील. मित्रांनो, परवा ना मी माझ्या नातेवाईकांच्या गावी गेलतो. त्या गावात गेल्यानंतर मला जांबाची शेती दिसली. आता मला असं वाटलं की चला आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरसाठी नवीन काही विषय मांडलाच पाहिजे. तर मित्रांनो, आता तुम्हाला विषय मांडण्याच्या पहिले मला त्या शेतकऱ्यासोबत चर्चासुद्धा केली पाहिजे. मग मी त्या शेतात जाऊन शेतकऱ्यासोबत संवाद साधलो, तर अक्षरशः मला सुद्धा आश्चर्य वाटलं बरं का. कारण तो शेतकरी ना आपल्या शेतामध्ये 1 एकरमध्ये 4 ते 5 लाखाचं उत्पन्न काढतो दरवर्षी. मित्रांनो, हे सुद्धा मला ऐकून आश्चर्य वाटलं. आता तुमच्यापैकी काही शेतकरी जांबाची शेती करत असतील, त्यांनी सुद्धा आपलं अनुभव कमेंटमध्ये करा. मग मित्रांनो, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की आपण आपल्या शेतात सोयाबीनची शेती करतो. सोयाबीन झालं की हरभरा घालतो, मग त्यामध्ये ज्वारी घालतो, करडी घालतो, गहू घालतो, भुईमुग घालतो. आपलं एकरी उत्पन्न निघतं किती साधारणपणे? मला वाटतं सर्व खर्च वजा जर केला तर दोन पिकाचं 1 लाख रुपयाच्या आसपास किंवा कमी जास्त यामध्ये होऊ शकतं, जर ते दोन पिकं व्यवस्थित पिकले तर. मित्रांनो, त्या जे जांबाचं जे वजन आहे, त्या जांबाचं वजन होतं 500 ते 600 ग्राम. बरं, त्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन सुद्धा मी सुद्धा एक जांब खाल्लेला आहे. आता तुम्ही असं म्हणताल की साहेब फुकटचे जांब घेऊन आले काय? <laughs> नाही मित्रांनो, तसं काही नाही. एकच जांब खालो, परंतु जांब खूप चविष्ट होतं बरं का. बरं, त्या शेतकऱ्याचं थोडंफार आपण कौतुक केलंच पाहिजे. मित्रांनो, तो जो शेतकरी आहे ना, बुद्धिवान सोबत समाजसेवक सुद्धा आहे बरं का. कारण त्यांनी गोरगरिबाच्या मदतीला धावणारा तो शेतकरी आहे, समाजसेवक आहे. समाजाची सेवा करत करत तो आपल्या शेताकडे सुद्धा लक्ष देतो. बरं, त्याची शेती मला असं वाटतं की 5.5 ते 6 एकर तो आपल्या शेतात जांबाची लागवड केलेली आहे आणि खरंच त्या शेतकऱ्याचं कौतुक केलं पाहिजे. मित्रांनो, जर तुम्ही जांबाची शेती करू इच्छिता किंवा तुमच्या शेतात जांबाची लागवड केलेली आहे, जर तुमच्या शेतात जांबाची लागवड केलेली आहे तर तुमचा सुद्धा अनुभव कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि मित्रांनो, आता जांबाची शेती करण्यासाठी थोडीफार रिस्क तर आहे आणि खर्च तर आहे. आता मी जे तुम्हाला सांगतो हे सर्व काही एवढं सोपं नाही, त्यासाठी मेहनतसुद्धा लागते. मेहनत केली तरच उत्पन्न निघते. तर मित्रांनो, आता जांबाच्या शेतीसाठी जमीन कशी पाहिजे आणि जांबाच्या दोन्ही झाडामधला अंतर किती असला पाहिजे आणि जांबाला पाणी व्यवस्थापन कसं दिलं पाहिजे, खत कुठलं वापरलं पाहिजे, एकरी खर्च किती आहे, आता हे सगळ्या गोष्टीचं तर आपल्याला वजाबाकी केलंच पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा आपल्याला आराखडा काढलाच पाहिजे. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी जर तुम्हाला संपूर्ण माहिती हवी असेल तर तुम्हाला कमेंट करावं लागेल. तुमचे जेवढे जास्त कमेंट येतील त्यानुसार मी लवकरात लवकर त्या शेतकऱ्यासोबत संवाद साधणार आहे. बरं मित्रांनो, दुसरी अजून एक गोष्ट तुमच्यासाठी, ह्याच्या जांबाच्या दोन्ही झाडामधला जे अंतर आहे ते अंतर आहे 6 बाय 10 फीट. आलं का तुमच्या लक्षात? 6 बाय 10 फीट. मित्रांनो, ह्या जांबाचं वाण आहे तायवान पिंक आणि पांढरा, आणि तो शेतकरी मला सुद्धा दाखवलेला आहे. मी ते जांब हातात घेऊन सुद्धा बघितलो. जांबाचं वजन आहे 500 ते 600 ग्राम. बरं, हे सर्व गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये कमेंट लिहा, मी त्या शेतकऱ्यासोबत तुमचे संपूर्ण जे प्रश्न असतील ते मांडणारच आहे. तर तुम्हाला जांबाची व्हेरायटी सांगितलो, तायवान पिंक आणि व्हाईट. दुसरं सांगितलं दोन्ही झाडामधला अंतर 6 बाय 10चा, आणि तिसरं सांगितलं तुम्हाला जांबाचं वजन 500 ते 600 ग्राम. आता यामध्ये अजून प्रश्न पडतात की हे बिया म्हणजे हे रोप कुठं भेटेल, असंख्य प्रश्न आहेत. सर्व प्रश्न कमेंटमध्ये मांडा मित्रांनो. असा आला तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रासोबत शेअर करा, कारण त्यांना सुद्धा कळू द्या की जांबाच्या शेतामध्ये जांबाची शेती केल्याच्या नंतर आपल्याला सुद्धा 4 ते 5 लाखाचं उत्पन्न दरवर्षी सहजपणे काढता येतं. धन्यवाद मित्रांनो.